रे? भाग टू कोण वाचेल रे? भाग टू कोण वाचेल? कुणीच तयार नाही वाचायला. चल मी वाच.
सर मी मी वाचू.
हा वाच रे वेदांश. हो हा सुघोष वाच, सुघोष.
प्रश्न क्रमांक सहा ते दहा मध्ये प्रत्येक दोन प्रश्नाकृतीच्या दोन जोड्या, दुसऱ्या जोडीत एक प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या दोन प्रश्नाकृतीमध्ये एक विशिष्ट नातेसंबंध आहे. तसंच ते तसेच तऱ्हेचे तऱ्हेचा नातेसंबंध तिसऱ्या आणि चौथ्या प्रश्नाकृतीमध्ये असला पाहिजे.
प्रश्न आकृतीमध्ये असला पाहिजे. प्रश्न चिन्हाच्या चिन्हाची हा अशी
प्रश्नचिन्हाची जागा घेईल अशी एक उत्तर आकृती निवडा.
ओके.
तुम्ही निवडलेल्या आकृतीचा क्रमांक प्रश्नाच्या क्रमांकासमोरील चौकटीमध्ये लिहा.
ओके, इथं काय दिले तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगशील आपलं बाळ वेदांश? शॉर्ट मध्ये आपल्याला नातेसंबंध
इथे दिलंय आपल्याला पहिल्या दोन फिगर मधलं रिलेशनशिप तसंच दुसऱ्या दोन
बरोबर. जे ओके जे रिलेशन आहे ते रिलेशन तसंच रिलेशन इथं आपल्याला काय करायचं आहे, अप्लाय करायचं, बरोबर बरोबर. जसं रिलेशन तुमचं आणि माझं कसं आहे, टीचर आणि स्टुडंटचं, तसं इथं पण तसं असलं पाहिजे. ओके, तसं आता इथं बघा, इथं जे आहे रेक्टँग हे आपलं सॉरी ट्रँगल आहे. ट्रँगलचं काय झालं इथं उलटा झालाय, बरोबर, उलटा ट्रँगल. आता मग आता ह्याचं पण काय होईल मग, आता हे उलटा होईल का नाही रे? हा टोपी खा टोपी खाली जाईल ना, बरोबर, हे खाली येईल आणि टोपी अशी खाली येईल, बरोबर का? असंच आपल्याला रिलेशन असायला पाहिजे तरच आपलं उत्तर बरोबर, नाही तर अदरवाईज चुकीचं. ओके, चला उलटा आहे बरोबर, बघूया रिलेशन उलटा आपल्याला मिळाला. ओके, मिळालेला आहे ऑप्शन बघा, ऑप्शन मिळालेला बघा, ऑप्शन क्रमांक दोन एकदम सिंपल. ओके, सगळ्यांना समजलं?
पर्याय बी.
सगळ्यांना पर्याय बी, सगळ्यांचंच बी आलं पाहिजे. ओके, चला आता सातवा प्रश्न, रिलेशन आहे बघा. आता हा बॉल आहे, बॉल मध्ये दोन लाईनी आलेल्या आहेत आतमध्ये, नंतर ह्या बॉल मध्ये तीन लाईनी आलेल्या आहेत. तसंच आता हा माझा रेक्टँगल आहे, रेक्टँगल मध्ये टू लाईन्स आहेत, बरोबर, व्हर्टिकल दोन लाईन आहेत. मग आता इथं दोन लाईनी होत्या, इथं तीन झाल्या, तर माझ्या याच्यामध्ये पण तीनच व्हायला पाहिजेत.
पर्याय टू.
तीन अशी आकृती शोधा.
पर्याय टू.
पर्याय क्रमांक दोन हे करेक्ट आन्सर आहे. This answer is skip skip skip. Okay, first third and fourth skip. Okay, चला पर्याय क्रमांक B is correct answer. Okay, सगळ्यांना समजलं? पुढचा प्रश्न, चला. हा, अरे हे तर दिसत नाही की रे बाबा, काय नाही. ओके चला बघू, चला दिसत असेल थोडंफार दिसते, चला बघू. चला रे सांगा फास्ट, चला सांगा, दिसतंय थोडंफार दिसतंय बघा. अं, हे जो रेक्टँग्युलर सॉरी रेक्टँगल म्हणतो सॉरी ट्रायंगल आहे, त्याला असं काहीतरी ॲरो दिसतोय आणि मलाही दिसत नाही. हा ट्रायंगल आहे, हा असा ॲरो दिसतोय, अं, हा पण ट्रायंगल आहे, इथं डायमंड आहे बघा. सर डायमंड आहे, कुठे चमकतोय? नाही, असा डायमंड असतो तो डायमंड आहे. आणि मला वाटतं ओके असं डायग्राम दिसते आणि तुम्हाला उत्तर सांगायचंय पर्यायमध्ये कशी येईल. तर मी तुम्हाला आता हे दिसत नाही तर मी डायरेक्ट सांगतो बघा. हे ह्या दिशेने इकडं पाहतोय आणि हे याच्या विरोध दिशेने तो तिकडं पाहतोय. ओके, मग हा जो खालच्या दिशेने पाहतोय याच्या विरोध दिशेने हा इथं पाहेल, बरोबर. तर ऑप्शन क्रमांक काय येईल सांगायचंय, असा ट्रायंगल येईल तुमचा आणि याला इथं डायमंड लागेल. ओके, डायमंड येईल असा. काय रे पर्याय क्रमांक बाळा? सी. ओके, पर्याय क्रमांक तीन, बरोबर.
सी तीन तीन.
पर्याय हा पर्याय क्रमांक तीन सगळ्यांना दिसत आहे. ओके चला ठीक आहे. ओके दिसते, मी सांगितले आणि तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ओके, कुठं कोणाला समजलं नसेल तर मला सांगायचं. ओके चला, बरोबर आहे सगळ्यांचा. चला पुढचा प्रश्न घेऊया. हा आता हे सांगायचं नवव्याचं कोण सांगणार? सुघोष सांगेल. चल सुघोष नाही तर रुचिता सांगेल. काय कसं सांगेल बाबा सांग.
सर आपल्या पहिल्या आकृतीमध्ये एका चौकोनामध्ये डायमंड शेप आहे आणि नंतर मग डायमंड शेप मध्ये चौकोन आहे, या दोघांचे जुळते.
ओके म्हणजे
आता मग गोलामध्ये त्रिकोण आहे, तर मग आता त्रिकोणामध्ये गोल येईल. मग सर ऑप्शन येईल.
बरोबर बर, ऑप्शन नंबर तीन बघा, बरोबर, व्हेरी गुड. बघा किती मस्त सांगितलंय त्यांना. बघा हे जो डायमंड आहे बघा, डायमंडच्या डायमंड कोणाच्या आतमध्ये आहे? स्क्वेअरच्या आतमध्ये आहे. स्क्वेअर असा आहे, त्याच्या आतमध्ये डायमंड आहे. मग काय केला हा डायमंड काय केला, बाहेर निघाला. थोडा वेळ करता मी म्हणे मी बाहेर जातो, तो बाहेर गेला आणि रेक्टँगल आतमध्ये गेला, बरोबर. मग आता गोला काय म्हणतोय, अरे हा त्रिकोण काय गेला आतमध्ये आहे, बरोबर. मग आता काय म्हणतोय त्रिकोण, आता तू थोडा वेळा करता आतमध्ये जा. म्हणजे रिलेशन हा असं झालेला आहे तुमचं, त्रिकोणामध्ये काय होईल तुमचा गोला येईल. ओके, त्रिकोणामध्ये गोला, ऑप्शन क्रमांक सी ए करेक्ट आन्सर. ओके, उलटा त्रिकोणामध्ये गोला येईल का? नाही. ओके, इथं उलट काय झाले का? नाही. ओके, सगळ्यांना समजलं? बघा हा थोड्या वेळा करता काय केला, आतमध्ये होता, नंतर काय केला, बाहेर निघाला. तसं हा इथं काय करील, इथं काय करेल, हा आतमध्ये जाईल आणि हा बाहेर राहील. ओके चला समजलं? पुढे जाऊ. समजलं का रे रुचिता?
चल, पुढचा प्रश्न.
हो sir.
Okay, very good, very good. आता एक कुछ तो अलग दिख रहा है रे. चलो, चला, काय दिसते बाबा?
पर्याय दोन.
Sir, answer to.
हा.
पर्याय दोन.
हा, तुम्हाला माहिती आहे, बरोबर. याच रिलेशन माहिती आहे तुम्ही.
पर्याय दोन.
ओके, तुम्ही खेळलात का नाही सापशिडी? सापशिडीचा गेम खेळलात का नाही? असे नंबर्स असतात बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, असे शंभर पर्यंत नंबर असतात, बरोबर?
हो. सर, ऑप्शन.
शंभर पर्यंत नंबर असतात.
आणि त्याच्यामध्ये शिड्या असतात आणि साप असतात.
आणि अशाच हा, आणि त्याच्यात साप असतात आणि हा ठोकळा यूज करून आपण हा गेम खेळतो. तस हा जो काईट आहे, काईटचा वापर, हा काईट साठी काय यूज करतो मग?
पुढे पुढे जात.
या सापशिडीच्या गेम साठी ठोकळा वापरतो, तर आपल्याला पतंग साठी काय वापरतो आपण?
मांजा.
तर मांजा.
सर, मांजा.
हा, मांजा करेक्ट ऑप्शन. बघा, किती आवडीचा क्वेश्चन आला बघा. मया तर आवडीचा आला बा, तुमच्या आहे का नाही? हा, चला ठीक आहे, सगळ्यांना समजला हा?
सर, धागा पण असतो.